राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार बराटे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज घोडेगाव येथे काय बाजारभाव निघाले. तसेच आपण सोलापूर व मुंबई येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी काय होती तेही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवातीला आपण पाहूयात घोडेगाव येथे आज कांद्याला काय बाजार होते.
5 रुपये, 2810 रुपये, 2850 रुपये, 2850, 2850, 2850, 2850 जुआरकर. इकडे माहिती आगे देतात तुम्ही. 14 रुपये मांडरे, 1200 मांडरे, 21 रुपये, 22 रुपये, 22.5, 23 रुपये, 23.5, 24 रुपये, 2400 मांडरे. मार्का सांगते की पप्या 25, 25.5, 25.5, 26 रुपये, 26, 26.25, 27 रुपये, 27 जुएरकर, 2705 रुपये, 2710 रुपये, 2710 रुपये, 2715 रुपये, 25 रुपये, 2750, 75, 2775 रेपळेकर, 28 रुपये, 28.5, 8.75, 29. ए शेतकरी बाहेर कोणी रुपये, 2605 एसके कर रे, 21, 22, 27, 28, 28.5, 28.5, 75, 28 75, 28 75, 29 रुपये, 2905 रुपये, 10 रुपये, 25, 25, 50 रुपये, 29 50, 29 55, 29 55, 3000 रुपये, 3000 सतीशकर, 29 5 रुपये, 50, 29 50, 2950 रुपये, 29 50, 29 50, 2950 रुपये, 29 50, 29 50 एस कर, 23 रुपये सतीशकर, 26 रुपये, 26.5, 27 रुपये, 27.25, 27.5, 27.5 रुपये, 27.5, 27.5 रुपये बॉबीकर, 2021, 21.5, 22, 22.5, 23 रुपये, 23.5, 24 रुपये, 25, 25, 25.5, 25.5 रुपये, 25.5, मार्कावर रे.
सोलापूर येथे 110 कांदा गाड्यांची आवक झाली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 3200 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3000 रुपयापासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 2700 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2400 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा 2200 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1900 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी कांदा 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. तर मुंबई येथे आज 65 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली होती. काही लॉट 2800 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल सुपर क्वालिटीचे कांदे 2800 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर क्वालिटीचे कांदे 2700 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे 2600 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर मित्रांनो पुणे गुलटेकडे ते कांद्याचे बाजारभाव आज सेम मुंबईसारखे होते. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.